श्री स्वामी समर्थ मित्रांनो, आपल्या SC marathi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. अरे कोणालाही जे काही मिळतं ते ईश्वरामुळे मिळतं. ते देणारा माणूस फक्त निमित्त मात्र असतो. म्हणून दानधर्म इत्यादी सत्कर्म केल्याबद्दल गर्व बाळगू नये. श्री स्वामी समर्थ. 10 मिनिटांचं फक्त काम आहे, जास्त मोठा उपायही तुम्हाला सांगणार नाही. 10 मिनिटांच्या उपायाने जे तुमचं अख्खं आयुष्य बदलू शकते तेही निश्चितच. तुम्ही ते 10 मिनिटांचं काम किंवा तो उपाय तुम्ही तुमच्या जीवनामध्ये करून पाहिला पाहिजे. मी उपाय सांगून जर एखाद्याचे भाग्य बदलणार असेल तर निश्चितच उपाय सांगण्याने मला आनंद होईल. मी जो आजचा उपाय आणलेला आहे हा उपाय माता लक्ष्मीचा आहे. तुम्ही पाहत असाल की तुमच्या जीवनामध्ये कितीही दारिद्र्य असू द्या किंवा तुमच्या घरामध्ये गरिबी असू द्या, बघा हा उपाय फक्त करण्याने तुमच्या घरामध्ये किती बदल होतील. तुम्ही स्वतः सांगाल की आम्ही हा उपाय केला आणि अक्षरशः माता लक्ष्मी आमच्या घरामध्ये आली, आमची परिस्थिती बदलली, आमची कामं होत नव्हती ती कामे झाली, आम्हाला नवनवीन व्यवसाय करण्याची संधी मिळाली, त्या व्यवसायातून आम्हाला प्रॉफिट झाले किंवा आमचे बंद पडलेले दुकान अगदी जोरामध्ये चालू लागले, नोकरीमध्ये इन्क्रिमेंट झाले, नोकरी लागत नव्हती नोकरी मिळाली, अक्षरशः आमचं सर्व दुःख दूर झालं. हे सर्व तुम्ही स्वतःहून सांगाल, कारण हा उपाय जर तुम्ही पाहिला आणि तुम्ही जर व्यवस्थित ऐकून तो केला तर सांगते तुम्हाला रिझल्ट येणे म्हणजे येणेच आहे, याच्यात माझं दुमत नाही आहे. फक्त जो उपाय करताय तो उपाय हृदयातून करायचा, अंतःकरणातून करायचा आहे. बघा, जर तुमच्या भाग्यामध्ये जरी एखादी गोष्ट नसेल तर देवही तुम्हाला देत नसेल तर ती गोष्ट एखादा उपाय तुम्हाला देऊ शकतो, हे मी प्रामाणिकपणे सांगते. तर्कवितर्क करण्यात काही सत्य नाही आहे. आपण जर तर्कवितर्क करत बसलो आणि म्हणालो की आपण उपाय करूयात आणि तो उपाय केला, त्याच्यातून तुम्हाला लाभ झाला नाही तर तुम्ही दूषणे देणार. पण तर्कवितर्क न करता जर प्रामाणिकपणे पूर्ण श्रद्धा ठेवून भगवंताला, महाशक्तीला तुम्ही शरण जाऊन जर उपाय करताय तर त्यांनी शक्तीला तुमची मदत करावीच लागते. हे त्रिवार सत्य आहे. तुम्ही अशी अनेक उदाहरणे समाजामध्ये पाहिली असतील की ज्या लोकांकडे खायचे वांदे होते, अक्षरशः ज्या लोकांना दुसऱ्याच्या दारामध्ये अक्षरशः भीकही मिळत नव्हती, त्यांना दारातून हाकलून दिले जायचे, तेच लोक आज आयुष्यात आरामामध्ये आहेत, बहुतेक सुखामध्ये लोळत आहेत.
तर त्यांच्याही जीवनामध्ये त्यांनी काहीतरी असे कष्ट केलेले आहेत, काहीतरी असे प्रयत्न केलेले आहेत आणि त्या प्रयत्नाला त्या परमेश्वराने नक्कीच साथ दिलेली आहे. मी तुम्हाला सांगेन की उपाय असेल तर उपाय करताना तुम्ही कष्ट करणे खूप गरजेचे आहे. जर उपाय करताय आणि घरातच बसून आहात किंवा तुम्ही म्हणालात की मला पैसे पाहिजेत, मला धन पाहिजे, मला अचानक पैसे मिळाले पाहिजेत, माझी लॉटरी निघाली पाहिजे, माझा नंबर निघाला पाहिजे, तर ते शक्य होणार नाही. हे त्रिवार मी सत्य या व्हिडिओमध्ये सांगते. जर तुम्हाला वाटतंय की तुमची परिस्थिती अगदी सुधारून जावी, अनेक लोकांकडे अनेक प्रकारची भौतिक सुखं आहेत, तीही माझ्या कुटुंबाला मिळावी, तर निश्चितच आजपासून तुम्ही हा उपाय ठामपणे लक्षात ठेवा आणि तुम्ही तुमच्या जीवनामध्ये त्या उपायासाठी अंमलबजावणी किंवा जे कार्य करायचे तुम्हाला ते पूर्णपणे तुम्ही करण्याचा प्रयत्न करा. 100% तुम्ही या उपायासाठी द्या, बघा तुम्हाला रिझल्ट नक्की येईल, म्हणजे येईलच. जर तुम्हाला वाटतंय की तुमच्या जीवनामध्येही आयुष्यामध्ये पैसा पाण्यासारखा यावा, जर तुम्हाला वाटतंय की अचानक तुमच्याकडे धन यावं, लक्ष्मी यावी, तर निश्चितच दरवाजाच्या मागे एक वस्तू तुम्हाला लटकवायची आहे. वस्तू लटकवताय तर बघा कोणत्याही प्रकारचं आर्थिक संकट तुम्हाला स्वतःला होऊ शकत नाही आहे, हे मी प्रामाणिकपणे सांगते. आता हा उपाय तुम्ही नीट ऐका, म्हणजे तुम्हाला कोणताही प्रश्न मनामध्ये राहणार नाही आहे. जर यातूनही नाही कळालं तर मला कमेंट बॉक्समध्ये विचारा, नक्कीच मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा प्रयत्न करीन. हा उपाय आपल्याला मंगळवारच्या दिवशी करायचा आहे, फक्त मंगळवारच्या दिवशी करायचा आहे. बघा तुम्हाला रिझल्ट येईल की नाही. रिझल्ट आला तर बोला. तर आता उपाय काय करायचा आहे? साधा उपाय आहे, 10 मिनिटांचे फक्त काम आहे. जास्त मोठा उपाय तुम्हाला सांगणार नाही आहे. 10 मिनिटांच्या उपायाने जे तुमचे अख्खे आयुष्य बदलू शकते ते तर निश्चितच. तुम्ही ते 10 मिनिटांचे काम किंवा तो उपाय तुम्ही तुमच्या जीवनामध्ये करून पाहिला पाहिजे. 10 मिनिटात जर लक्ष्मी तुमच्या घरामध्ये येते तर निश्चितच तुम्ही तो उपाय करून पाहिला पाहिजे. कारण तुम्ही अनेक चॅनेलच्या कमेंटमध्ये सांगत असता, तुमच्या घरातले प्रॉब्लेम त्यांना सांगत असता, पण तुम्हाला रिप्लाय येत नाही आहे किंवा तुम्हाला व्यवस्थित मार्ग मिळत नाही आहे, तर याला कमेंट करण्यापेक्षा मी सांगितलेला हा एकमेव उपाय करून पहा. बघा घरामध्ये पॉझिटिव्हिटी येईल, घरातली निगेटिव्हिटी किंवा दारिद्र्यदेवी घरातून निघून जाईल, हे ठामपणे सांगते.
तर आता मंगळवारच्या दिवशी आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यापूर्वी सगळ्यांनी श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा उच्चार करून तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाका. माहिती आवडली असेल तर अनेक लोकांना शेअर करा. व्हिडिओला लाईक करत जा, मला प्रोत्साहन मिळते अनेक लोकांकडून, कारण तुम्ही लोक माझ्या पाठीमागे ठाम उभे आहात. कारण स्वामी म्हणतात ना, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तसेच तुम्ही सगळे माझ्या पाठीशी असल्यावर मला एक आधार मिळतो. आता नवीन कोणी असेल त्याने लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे येणारे नवनवीन व्हिडिओ जे असतील, नवीन नवीन जी चांगली माहिती असेल ती तुम्हाला सर्वात आधी नोटिफिकेशनच्याद्वारे तुम्हाला पाहायला मिळेल. मंगळवारच्या दिवशी सकाळचा हा उपाय करायचा आहे. सकाळी ज्यांना जमणार नाही त्यांनी अगदी संध्याकाळी केला तरी चालेल. फक्त एक काम करायचं, स्वच्छ अंघोळ करायची. अंघोळ केल्यानंतर एक पाट घ्यायचा, त्या पाटावर लाल रंगाचं एक वस्त्र टाकायचं आणि भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा जो फोटो असेल तिथे तुम्हाला तो स्थापन करायचा आहे. अगरबत्ती सर्व तिथे मातेसाठी तुम्ही ठेवून द्या. ठेवल्यानंतर एक काम करायचे, एक एक रुपयाचे 11 शिक्के घ्यायचे. शिक्के घेतल्यानंतर ते शिक्के पाण्याने स्वच्छ धुवा, व्यवस्थित पुसून घ्या. पुसून घेतल्यानंतर त्याला गंध लावा. गंध लावल्यानंतर तुम्हाला त्याच्यावर हळदी कुंकू लावायचे आहे. हळदी कुंकू लावल्यानंतर ते शिक्के तुम्हाला त्या पाटावर माता लक्ष्मीच्या समोर तुम्हाला ठेवायचे. ठेवल्यानंतर अक्षदा व फुलं असतील, फुलं वाहिल्यानंतर तुम्हाला एक छोटंसं काम करायचं आहे. एक माळ घ्यायची, कोणत्याही प्रकारची माळ असू द्या. माळ घेतल्यानंतर ओम नमो महालक्ष्मी नमो नमः, ओम नमो महालक्ष्मी नमो नमः 108 वेळा तुम्हाला महालक्ष्मीचा हा मंत्र जपायचा आहे. किंवा दुसरा मंत्र मी सांगते, ओम नमो कमलवासिनी स्वाहा हा मंत्र म्हटला तरी चालेल. फक्त एवढीच सेवा करायची. आणि तुम्हाला एक छोटेसे अजून काम करायचे आहे. लक्ष्मी चालिसा येते, ती लक्ष्मी चालिसा तुम्हाला मोबाईलवर ऐकायची आहे. दिवसभरात कधीही मंगळवारी तुम्ही ऐकली तरी चालेल. आता मंगळवार तुम्ही पूजा मांडलेली आहे तशीच ठेवा. दुसऱ्या दिवशी तुम्हाला बुधवारी सकाळी ती पूजा काढायची आहे. देवीची आरती करा, अगरबत्ती दाखवा आणि नंतर ती पूजा काढल्यानंतर जे 11 शिक्के आहेत ते 11 शिक्के तुम्ही मातेच्या खाली जे वस्त्र टाकलेलं होतं, तुम्ही जिथे स्थापन केली होती ते वस्त्र घ्यायचं आणि त्या वस्त्रांमध्ये तुम्हाला ते 11 शिक्के ठेवायचे आहेत. 11 शिक्के ठेवल्यानंतर तुम्हाला त्याच्यामध्ये 2 लवंगा टाकायच्यात आणि 2 वेलची टाकायच्यात आणि थोडंसं हळदी कुंकू आणि अक्षदा त्याच्यामध्ये टाकायच्यात आणि गणपती बाप्पा म्हणून एक सुपारी तुम्हाला त्याच्यामध्ये टाकायची आहे. टाकल्यानंतर त्याची पोटली बांधायची. पोटली बांधल्यानंतर तुमच्या घराचा मेन दरवाजा असेल त्या दरवाजाच्या मागे तुम्हाला ती पोटली लटकवायची आहे. आता ही झाली मंगळवारची सेवा. आता ती पोटली तुम्हाला कधी काढायची? नेक्स्ट मंगळवार ज्या दिवशी येणार आहे त्या दिवशी ती पोटली तुम्हाला काढायची. आता पोटली काढल्यानंतर त्यातलं जे साहित्य आहे ते साहित्य तुम्ही सर्व नदीमध्ये विसर्जित करा. पण जे शक्य आहे 11 रुपये, एक एक रुपयाचे जे शिक्के आहेत तुम्हाला 11 मुली पाहून छोट्या छोट्या त्यांना तुम्हाला ते दान करायचे. मातेचे नाव घेऊन फक्त ते 11 सिक्के तुम्हाला लहान लहान मुलींना दान करायचे. बघा, तुमच्या जीवनामध्ये नाही बदल घडला तर बोला. छोटासा उपाय आहे, आयुष्य बदलून जाईल. आणि प्रत्येक मंगळवारी हा उपाय करा आणि प्रत्येक मंगळवारी तुम्ही शिक्के दान करायला शिका. 11 रुपये तुम्ही दान करताय तर मातेच्यामध्ये ताकद आहे, ती तुम्हाला 11 लाख देऊ शकते. म्हणून मी तुम्हाला हा प्रामाणिकपणे उपाय सांगितला. फक्त हा एक छोटासा उपाय करून बघा आणि बघा तुमचं आयुष्य कसं पैशाने भरून जातं ते. जीवनात कसलीच कमी पडणार नाही. श्री स्वामी समर्थ.